घरामध्ये मच्छर झाले असतील तर आपण कोणतेही मॉस्किटो कार्ड किंवा कॉईलचा यूज करतो, पण ते कॉईल किंवा जे फास्ट कार्ड आपण यूज करत असतो किंवा मॉस्किटो रिफिल्स असतात ते आपल्या शरीरासाठी त्याचा जो धूर असतो तो खूपच घातक किंवा हानिकारक असतो. तर अशा ह्या कॉइल्स किंवा रिफिल न यूज करता मच्छरसाठी जर तुम्ही हा घरगुती उपाय केला तर एकही मच्छर घरामध्ये राहणार नाही आणि कोणताही तुम्हाला खर्च नाही. कोणताही आता कॉईल आणायचं, फास्ट कार्ड आणायचं किंवा रिफिल आणायचे म्हटलं तर त्या महाग असतात, पण तुम्ही अगदी घरगुती हा सोपा उपाय करू शकता. घरातील काही गोष्टींचाच आपल्याला इथे यूज करायचा आहे आणि 100% याचा रिझल्ट येतो. एकही मच्छर आपल्याला घरामध्ये अजिबात दिसून येणार नाही. तर इथे आपल्याला सगळ्यात स्वस्त म्हणजे हा जो कडुनिंब आहे तो यूज करायचा आहे आणि मोहरीचं तेल किंवा कडुनिंबाचं तेल असेल तर ते सुद्धा घेऊ शकता आणि कोणतंच नसेल तर नेहमीचं तुम्ही कोणतंही तेल इथे यूज करू शकता. थोडासा भीमसेनी कापूर मी घेतलेला आहे, साधा कापूर असेल तर तो सुद्धा घ्यायचा आहे आणि लसूण. तर आता हा लसणाचा सुद्धा खूप उग्र असा वास असतो आणि कडुनिंबाबरोबरच हे आपण कापूर यामध्ये मिक्स करतो, त्यामुळे याचा खूप असा उग्र वास आल्यामुळे मच्छर अजिबातच आहे. आपण हा जो तयार केलेला जे मिश्रण आहे याचा दिवा लावल्यानंतर एकही मच्छर आपल्याला घरामध्ये दिसून येत नाही. तर असं एका खलबत्त्यामध्ये लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि यामध्येच थोडासा कापूर आणि कडुनिंबाची जर तुमच्याकडे सुकलेली पालं असतील किंवा पानं तर ते तुम्ही घेऊ शकता, नसतील तर ओली पानंसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर असं या पद्धतीने हे खलबत्त्यामध्ये कडुनिंबाची पण 5 ते 6 पानं घ्यायची आणि छान याला बारीक करून घ्यायचं आहे. तर कापूर पण यामध्येच मिक्स करून बारीक करून घ्यायचा, म्हणजे नंतर तो तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि आपण जो दिवा तयार करणार आहे. आता कडुनिंब कापूर आहे तर मच्छरांसाठी छान रामबाण उपाय आहे. याचा तुम्ही घरगुती धूपसुद्धा तयार करू शकता आणि हा दिवा आपण मच्छरांसाठी जो यूज करत आहे तर याचा आपल्या शरीरासाठी कोणताही याच्या शरीरावरती याचा हानिकारक असा उपयोग होत नाही किंवा आपल्या शरीराला हे घातक असं ठरत नाही. तर बघा हे तयार केलेली जे पेस्ट आहे ते आता आपल्याला एखाद्या दिव्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर जो आपण दिवाळीसाठीच्या जो पंत्या वगैरे असतात त्यामध्ये ही तयार केलेली पेस्ट आहे ती काढून घ्यायची आहे आणि यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे जे मोहरीचं तेल आहे इथे मी यूज केलेलं आहे, कोणतंही तेल तुम्ही यूज करू शकता आणि कडुनिंबाचं तेल जर तुमच्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्याचा यूज तुम्ही इथे करून पहा. आणि हा दिवा आपल्याला असा लावून घ्यायचा आहे. आता ही जी वात आहे ती सुद्धा या तेलामध्ये आपल्याला थोडीशी अशी बुडवून ओलसर करून घ्यायची आणि दिवा आपल्याला लावून ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला बघा भरपूर मच्छर घरामध्ये येत असतात, त्या वेळेला तुम्ही हा दिवा लावून घ्यायचा आणि अगोदर धूर होईपर्यंत सगळ्या खिडक्या दरवाजा बंद करायचा आणि धूर झाल्यानंतर त्या ओपन करायचा. चांगला धूर एक 10 मिनटं होऊ द्यायचा. यामुळे काय होतं की घरात जे असतील नसतील ते मच्छर घरातून बाहेर जातात आणि अगदी सोपा आणि खूपच उपयोगी असा उपाय आहे. कोणताही एक रुपया तुम्हाला खर्च न करता हा दिवा तुम्ही रोज घरामध्ये लावू शकता आणि एकही मच्छर घरामध्ये राहणार नाही. आणि